नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. साई भक्त समाजसेवक उमेश साळुंखे यांच्या येथे गणरायाचे आगमन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सात दिवसाच्या गणपती बाप्पाचे आगमन Salunkhe cooperative housing society, Savarkar Nagar, Manda Titwala येथे आयोजित करण्यात आले. यावेळी सत्यनारायण महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक उपक्रम राबविण्यात आले. उमेश साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक सोशल वर्क, आरोग्य शिबिर, अनाथ आश्रमला भेट घेऊन मदत करण्यात येते. यावेळी गणरायाच्या चरणी एकच मागणी मागितली की सर्व नागरिकांना सुखी ठेव, सर्वांच्या मनोकामना पूर्ण कर, अशी बाप्पा चरणी प्रार्थना केली. यावेळी साई भक्त समाजसेवक उमेश साळुंखे यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी या गणेशोत्सवाला भेट देण्यासाठी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय नागरिक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पत्रकार बांधवांनो, अगोदर तुमचं माझ्या गणपती बाप्पाच्या इथे दर्शन घेण्यात आलात ते तुमचं स्वागत. तसेच माझ्या साळुंके परिवाराकडून आपल्या देशातील सर्व बळीराजाला, शेतकऱ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि या सरकारला माझं एक निवेदन आहे की सरकार हे तुम्ही मायबाप आहात, आपल्या शेतकऱ्यांचे आत्महत्या वाचवा. तुम्ही ज्या योजना कर करत आहात ते खूप चांगले योजना आहात, परंतु त्यांची अंमलबजावणी ही खालच्या अधिकाऱ्यांना करण्यास जर तुम्ही हुकूम दिला तर शेतकऱ्यांपर्यंत तुम तर सरकार मायबापाला हेच सांगणं आहे. आणि सर्व पक्षाच्या नेत्यांना माझी विनंती आहे, आपलं संविधान, भारताचं संविधान कसं सुरक्षित राहील हे सर्वांनी लक्ष देणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि स शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या सरकारच्या हातात आहेत थांबवण्यासारखं, परंतु तुम्ही त्याच्या ज्या योजना करता आहात त्याची अंमलबजावणी शासन आपल्या प्रशासनाकडून करून घेणे ही पण तुमची तेवढी जिम्मेदारी आहे. आणि बळीराजांचे आत्महत्या वाचवा आणि गोरगरिबांसाठी ज्या योजना तुम्ही करत आहात त्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आणि सर्वांना माझ्या गणपती बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.